मित्रांनो, महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना आणि प्रधानमंत्री जन आरोग्य योजना महाराष्ट्रभर राज्यामध्ये लागू करण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो, या योजनेअंतर्गत जे काही गंभीर आजार आहेत या आजारावर पूर्णपणे उपचार करण्यासाठी निःशुल्क अशी सुविधा देण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. आणि मित्रांनो, ही जे काही सुविधा आहे हे ज्या हॉस्पिटलमध्ये लागू करण्यात आलेले आहे त्या हॉस्पिटलमधून ही सुविधा पूर्णपणे निःशुल्क देण्यात येते. तर मित्रांनो, या योजनेअंतर्गत कोणत्या आजारावर याचे मोफत उपचार करता येतात त्याची यादी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत 996 उपचार व शस्त्रक्रिया तसेच 121 पाठपुरावा सेवांचा समावेश आहे. तर या सेवा कोणत्या आहेत त्यांची यादी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच मित्रांनो, प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत 1209 उपचार व 183 पाठपुरावा सेवांचा समावेश आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपल्याला एक सूचना देऊ इच्छितो. जर आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला मग जास्त वेळ वाया न घालवता आपण व्हिडिओकडे वळूया. हे पहा मित्रांनो, या ठिकाणी दिनांक 4 ऑगस्ट 2016 रोजीचे हे शासन निर्णय आहे. या शासन निर्णयाअंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना संपूर्ण राज्यामध्ये लागू करण्याबाबत हा शासन निर्णय आहे. या शासन निर्णयामध्ये पहा काय सांगण्यात आलेले आहे. राज्यामध्ये दारिद्र्य रेषेखालील व दारिद्र्य रेषेवरील कुटुंबांना गंभीर व खर्चिक आजारावरील मोफत उपचार देण्यासाठी महात्मा ज्योतिबा फुले यांच्या 125व्या पुण्यतिथी वर्षानिमित्त पुढीलप्रमाणे नवीन स्वरूपामध्ये महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना दिनांक 2 ऑक्टोबर 2016 पासून राबविण्यास मान्यता देण्यात येत आहे. त्यामुळे विद्यमान राजीव गांधी जीवनदायी आरोग्य योजना दिनांक 1 ऑक्टोबर 2016 रोजी संपुष्टात येईल. या योजनेअंतर्गत दारिद्र्य रेषेखालील जे काही व्यक्ती आहेत म्हणजेच पिवळे राशन कार्ड धारक, अंत्योदय अन्न योजना, अन्नपूर्णा योजना शिधापत्रिका धारक व दारिद्र्य रेषेवरील केशरी शिधापत्रिका धारक ज्यांचे 1 लाख रुपयापर्यंत वार्षिक उत्पन्न असलेले अशी कुटुंबे, तसेच शासकीय व निमशासकीय कर्मचारी व आयकरदाते वगळून, तसेच औरंगाबाद व अमरावती विभागातील सर्व जिल्हे व नागपूर विभागातील वर्धा अशा एकूण 14 शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील शुभ्र शिधापत्रिका धारक कुटुंबे यांचा समावेश आहे. तसेच ज्येष्ठ नागरिक, तसेच अधिस्वीकृती धारक, पत्रकार व त्यांच्यावर अवलंबून असणारे कुटुंब व अन्य लाभार्थी घटकांचा समावेश या योजनेअंतर्गत करण्यात आलेला आहे. यामध्ये काय काय कागदपत्रे लागणार आहेत, कोणते कागदपत्रे सादर करावे लागणार, त्यांच्या ओळखसाठी काय कागदपत्रे लागणार ते यांची यादीसुद्धा या ठिकाणी सांगण्यात आलेली आहे. खाली यामध्ये मेडिकल प्रोसिजर काय असणार आहे ते सुद्धा यामध्ये सांगण्यात आलेले आहे. मित्रांनो, या शासन निर्णयाच्या खाली आल्यानंतर पहा, महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत 1100 उपचार पद्धतींची यादी या ठिकाणी देण्यात आलेली आहे. यामध्ये एकूण या ठिकाणी पहा, यामध्ये पहा मित्रांनो, या ठिकाणी सिरियल नंबर देण्यात आलेले आहे. या ठिकाणी कॅटेगरी नेम आहे, म्हणजे कोणत्या वर्गवारीमध्ये ते संबंधित उपचार मोडतात. त्यानंतर त्यांची सब कॅटेगरी देण्यात आलेली आहे आणि नेम ऑफ प्रोसिजर म्हणजे त्यांची प्रोसिजर काय आहे ती सुद्धा या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी अशा प्रकारे या ठिकाणी संपूर्ण यादी या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आता मित्रांनो, या ठिकाणी जर यादी वाचत बसत गेली तर आपला बराच वेळ जाऊ शकतो. तर तुम्ही या ठिकाणी हा जो शासन निर्णय आहे ते शासन निर्णयाचे लिंक आम्ही खालील डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, त्यावरून हा शासन निर्णय तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. आणि या यादीमध्ये तुमच्या आजाराविषयी, तुमच्या उपचाराविषयी, तुमच्या रोगाविषयी यामध्ये त्याचा समावेश होतो का तो तुम्ही घरी बसल्या पाहू शकता. यामध्ये खालील पहा एकूण किती अनुक्रमांक दिलेले आहेत पहा. यामध्ये एकूण 111 अनुक्रमांक देण्यात आलेले आहेत. परिशिष्ट ब जर पाहावायचे गेले तर यामध्ये या योजनेअंतर्गत ज्या काही समिती आहेत त्यांची रचना आणि कार्य या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो या ठिकाणी महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेविषयी माहिती आपल्याला पाहता येते. यामध्ये कोणत्या कोणत्या उपचारांचा समावेश आहे, कोणत्या कोणत्या आजारांचा समावेश आहे त्यांची यादी या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपणास कसा वाटला आम्हाला खालील कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट्स करून नक्की कळवा. तसेच आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करता अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय भारत, जय महाराष्ट्र.